ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रेस अवघा महिनाभराचा कालावधी उरला असून पंढरीत येणाऱ्या भाविकांना सुविधा देण्यासाठी प्रशासन व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने आतापासूनच जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. आज पंढरपुरात याबाबत आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, तहसीलदार सचिन लंगोटे यांच्यासह शासनाच्या विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत पंढरपूर शहरात भाविकांच्या सुविधेसाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजना व विविध विकास कामे याचा आढावा घेण्यात आला. यादव या बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रशासनाकडून करण्यात येत असलेल्या तयारीची माहिती देण्याबरोबरच भाविकांना येणाऱ्या संभाव्य अडचणी, शहरातील विकास कामे तसेच यात्रा नियोजनाचा मागील अनुभव लक्षात घेत करावयाच्या उपाययोजना याबाबत माहिती दिली आहे. पहा काय म्हणाले सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद.
जूनला पंढरपूर आषाढी वारीची तयारीचा आढावा घेण्यासाठी आम्ही एक बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये सगळे मानाचे जे पालखी आहेत त्यांचे पदाधिकारी इथे उपस्थित होते. तसेच सर्व यंत्रणाचे खाते प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख, त्यामध्ये P W D, national highway, M S E B, नगरपालिका, जिल्हा परिषद हे सगळे यंत्रणा उपस्थित होत्या. आणि त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक गोष्टीचा एक खूप विस्तारपूर्वक आढावा पण घेतला. मेचे तिसरा आठवड्यामध्ये आम्ही एक व्ही सी आयोजित केली होती. त्यामध्ये सर्व मानाचे जे पालख्या होते त्यांचे पदाधिकारी, त्यांचे महाराज होते. त्यांच्याकडून जे सूचना आम्हाला प्राप्त झाली होती त्याबद्दल काय कारवाई करण्यात आली आणि अजून काय काय कारवाई शिल्लक आहे त्यासाठी त्याची एक आड त्याचा एक आढावा घेण्यासाठी आम्ही ही बैठक आयोजित केली होती. जसं मी सांगितलं, तिसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही काउंटिंग रिझल्ट इलेक्शन काउंटिंग असतानाही, इलेक्शन काउंटिंग आमचा रिझल्ट काउंटिंग आमच्या चार जूनला होता, तरीसुद्धा आम्ही त्यामध्ये वेळ काढून तिसऱ्या आठवड्यामध्ये एक व्ही सी घेतली होती. त्यानंतर आम्ही मी आणि एस पी साहेब आम्ही एक फील्ड व्हिजिट पण केला. माळशिरस आणि पंढरपूरमध्ये संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर पालखीचे जे पूर्ण जे पालखी मार्ग आहे ते पालखी मार्गवर प्रत्येक पालखी तळ आणि रिंगण सोहळाचे ठिकाण आम्ही व्हिजिट केला. आमच्यासोबत पूर्ण यंत्रणा पण होती, B D O, tehsildar, N S national highway, M S E B सगळे लोक होते.
बी सीमध्ये जी आम्हाला सूचना प्राप्त झाली होती त्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणीवर काय काय कारवाई करायची आहे त्याबद्दल आम्ही ऑन the spot त्यांना इन्स्ट्रक्शन दिला. उदाहरणसाठी आता संत ज्ञानेश्वर पालखी मार्गवर एक माळशिरसमध्ये वेडापूर एक स्पॉट आहे, त्या ठिकाणी फ्लायओव्हर बांधायचे, तर त्यामध्ये काही बरेच प्रकारची अडचणी होते. सबज्युडिस होता मॅटर खूप दिवसापा खूप दिवसापासून. तिथे पण आम्ही व्हिजिट केला, रॅट कंट्रोल पोलीसचे उपस्थितीमध्ये आम्ही ताब्यात घेतला आणि तो काम पण आता सुरू आहे. तर फक्त एक उदाहरण आहे. आता प्रत्येक पालखी तळमध्ये जाऊन कुठे मुरमीकरण पाहिजे, कुठे त्यांची मागणी होती की टँकर वाढवा, टॉयलेट वाढवा, कुठे ड्रेन त्यांना पाहिजे हवे, स्लोप पाहिजे हवे, कॉन्क्रीटचे रस्ते पाहिजे होते, ते सगळे गोष्टीबद्दल आम्ही त्याप्रमाणे सूचना दिल्या आहे. आणि आजची जी आम्ही बैठक घेतली होती आम्हाला लक्षात आलं की प्रत्येक यंत्रणांनी खूप वेगाने सगळे काम सुरू केलेले आहेत. बरेच काम त्यामध्ये ऑलरेडी कम्प्लिटेड आहे, बरेच काम प्रगतीपथावर आहेत आणि बाकी काही काम असं आहे जसं मुरमीकरण आहे ते वेळेवर करता येईल, दहा दिवस आठ दिवस अगोदरच अगोदरच तो करता येईल, ते सगळे काम करता येईल. तर त्याप्रमाणे आतापर्यंत जे प्रगती आहे सगळे कामांची ते समाधानकारक आहे. तरीसुद्धा आमची पूर्ण आमच्या पूर्ण जे फोकस आहे, पूर्ण मशिनरीचा फोकस आता हेच कामावर असणार पुढच्या एक महिन्यासाठी. आमच्या हेच लक्ष आहे की यावेळी जे आषाढीच्या वारी आहे ते आतापर्यंतची बेस्ट वारी असली पाहिजे, सर्वात जास्त सोयीसुविधा सगळे प्रकारचे लोकांना वारकऱ्यांना उपलब्ध झाले पाहिजे, हीच आमची उद्देश आहे आणि पूर्ण मशिनरी त्याप्रमाणेच काम करत आहे.
कार्तिकीला चांगलं नियोजन झालं होतं, आता आषाढीला काही वेगळं पण असणार आहे का?
जी नाही, आता बघा आषाढी आणि कार्तिकीमध्ये तुम्हाला पण माहिती असेल की खूप वास्ट डिफरन्स असते. ते सर्वात पहिले आम्ही दोन भागमध्ये त्याला डिवाइड केलं आहे. नंबर वन जे पालखी पालखी मानाचे पालखीचे जे पदाधिकारी होते त्यांनी जे जे सूचना दिल्या आहे, नंबर वन त्यांचे होता की सगळे जे रस्ते आहेत ते व्यवस्थित झालं पाहिजे, कुठे शोल्डर स्ट्रेंथनिंग करायचे, कुठे रस्ते कंप्लीट करायचे, पालखी तळावर मुरमीकरण करायचे, वाढीव टँकर पाहिजे, वाढीव पोलीस पोलीस बंदोबस्त पाहिजे, वाढीव टॉयलेट पाहिजे, जे पण त्यांना गोष्टी लागतात. ते नंबर वन आमचे तोच फोकस आहे की हे सगळे झाले पाहिजे, त्यांचे जे बेसिक नीड्स आहेत ते पूर्ण झालं पाहिजे. आणि तो संपल्यानंतर आमच्यात यावेळी थोडा एक प्लॅन आहे की थोडा सुंदर लाईटिंग वायटिंग करण्याचा प्लॅन आहे. आता त्यावर आम्ही वर्क करत आहोत की कसा लाईटिंग वायटिंग सुंदर थोडा एक रोषणाई वोषणाई करण्याचा प्लॅन आहे. त्यासाठी मी औसेकर महाराज आणि मंदिर समितीचे लोक आणि सी ओ पंढरपूर हे सगळे लोक बसून एक प्लॅन आम्ही तयार करणार आहोत. तो एक थोडा आमचा नियोजन आहे की चांगला दिसण्या मतलब दिसण्यासाठी चांगला एक थोडा सुंदर भव्य रूप द्यायचे ते वालवंट आणि प्यासाटीकरला, तर त्याबद्दल आमचं प्लॅनिंग सुरू आहे. पण नंबर वन प्रायोरिटी आहे की जे बेसिक गोष्ट आहे ते पूर्ण झाले पाहिजे.
वाखरी ते पंढरपूर जो आहे फार संथ गतीने सुरू आहे तसं.
वा वार वाखरी नाही, वाखरी वाखरी तळच्या जे तुमचे आहे ना ते
रस्ता चालू
काम काम रस्त्याचं.
एक थोडं त्यांना सांगा ना, तो एक जे रस्ता आहे एक थोडा उंच आहे, एक थोडा नीच आहे. आणि मागच्या वेळी आम्ही व्हिजिट पण केला होता एस पी साहेबांच्या सोबत तीस मेला, आणि आता पुन्हा हे प पत्रकार परिषद संपल्यानंतर आम्ही पुन्हा व्हिजिट करणार तिथे. त्यामध्ये आम्हाला पण लक्षात आला होता की थोडा धोकादायक आहे, एक रस्ता थोडा वर आहे, एक थोडा नीच आहे.
फारच.
तर ते तो लोक लेवलिंग करतील आणि ते सगळे प्लेन वेन करून देतील, त्यांचे काम सुरू आहे. आता तिथे हे पण लक्षात आलं होतं की सगळे रॉड आता ते थोडा बाहेर निघाले आहे, ते सगळे ते बेंड वेंड करून ते लोक करत आहेत. आता बरेच बऱ्यापैकी केले आहे आणि बाकी करत आहे. तर वाखरी तळला आम्ही नक्की ते एकदम सुव्यवस्थित करूनच देऊ.
वेळापूरचा जो उड्डाणपूल आहे तो पूर्ण होईल
रस्ता पूर्ण कधी होतोय सर?
एक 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 करून सांगा.
का? वेळापूरचा उड्डाणपूल आता वारीत तो वाहतुकीसाठी होईल का?
सुरू होणार का?
बघा, वेळापूरमध्ये कसं आहे, मी थोडा विस्तारपूर्वक सांगतो. वेळापूरमध्ये लँड ॲक्विजिशनचा मुद्दा होता, ते सहा महिन्यापासून आम्ही, आणि एक असा नाही आहे की फक्त एकच लँड ॲक्विजिशनचा मुद्दा होता, जवळपास बारा तेरा मुद्दे होते. बारा तेरा लोक कोर्ट गेले होते, तिथे अडथळा निर्माण करत होते लँड ॲक्विजिशनसाठी. एक एक मुद्दा आम्ही हळूहळू करून संपवून टाकला. शेवटची एकच मुद्दा होता, ते कोर्टमध्ये गेले होते आणि सबज्युडिस मॅटर असल्यामुळे आम्ही त्यामध्ये त्यांच्याकडून पोझिशन आम्ही घेऊ नाही शकलो होतो. सोळा मेला कोर्टच्या निर्देशाला, कोर्टच्या आदेशाला की तुम्ही सत्तावीस मेला तो माणूसकडून ताबा घेऊ शकतो. तो सत्तावीस मेला आम्ही अठ्ठावीस मेला उनतीस मेला प्रांत मॅडमनी त्यांच्यासोबत बैठक बैठक घेतली, तरीसुद्धा तो माणूसकडून तेवढा मतलब प्रतिसाद भेटला नाही. पण आता कोर्टच्या आदेश असल्यामुळे मी आणि एस पी साहेब तीस मेला आम्ही तिथे व्हिजिट केला वेळापूर ऑन the spot. तिथे आम्ही सगळे लोकांना समजून सांगितलं की हे सर्व्हिस रोड आणि उड्डाणपूल आवश्यक आहे. आणि त्यानंतर त्याच संध्याकाळी मला वाटतं की चाळीस राईट कंट्रोल पोलीसच्या पोलीस पर्सनलला आम्ही पाठवून ते ताब्यात घेतला आणि तिथे त्या दिवशीच काम सुरू पण झाला. आता सर्वांना कल्पना आहे की आम मागच्या दहा पंधरा दिवसात पाऊसच्या काय परिस्थिती आहे, खूप पाऊस पडत आहे, तर त्यामध्ये काम करणे थोडा ते वेगमध्ये नक्की ते त्यावर प्रभाव पडला आहे. तरीसुद्धा जे सर्व्हिस रोड आहे दोघं साईडचे ते नक्कीच पूर्ण होईल, त्याबद्दल काहीच फार हे नाही आहे. जे तुमचा उड्डाण पूल आहे त्याच्या एक लेन कंप्लीट करण्यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न आहे. नॅशनल हायवेकडे तो विषय आहे, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यासोबत पण माझा थेट बोलणं झालं आहे की तुम्ही सगळे मशिनरी मॅनपॉवर लावून चोवीस तासमध्ये तुम्ही काम हे करा. पाऊस जर थोडा कमी झाला, थोडा त्याप्रमाणे आम्हाला थोडा हे झाला तर नक्की आम्ही एक लेन उड्डाण पूलचे कंप्लीट करू, पण सर्व्हिस रोडबद्दल काहीच अडचणी नाही आहे, ते तुमच्या होणार.
पंढरपूर वाखरी रोड जो आहे, पंढरपूर वाखरी एक बाजू पूर्णपणे काम चालू आहे, पूर्ण होत नाही, होईल का वाखरी?
हो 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 ते नॅशनल हायवेच्या म्हणणं आहे की ते होईल, पण अगेन जसं मी सांगितलं ना की पाऊस यावेळी खूप जास्त होत आहे. मी थोडा आकडेवारी तुम्हाला सांगतो, तुम्हाला ऑफकोर्स कल्पना असेलच की किती पाऊस आहे. सरासरी जूनमध्ये, मी पूर्ण जिल्ह्याबद्दल सांगतो, पंढरपूरबद्दल फक्त नाही सांगतो, सरासरी जूनमध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये सैंतीस दशमलव सहा thirty seven point six millimetre पाऊस पडते. यावेळी अकरा जूनपर्यंत एक सौ एकावन्न मिलीमीटर पाऊस पडला आहे, मतलब जवळपास चार पट जास्त पडला आहे अकरा जूनपर्यंत. पूर्ण जूनमध्ये सत्तावीस सैंतीस दशमलव सहा एम एम असते, आता एक सौ एकावन्न मिलीमीटर पडलं आहे. तर यावर तुम्हाला पण कल्पना येत कल्पना येत असेल की किती जास्त पाऊस आहे. पाऊसनी थोडाफार साथ दिला तर नक्की ते जे तुमच्या रोड आहे ते व्यवस्थित होईल. आणि मला एन एचकडून ही फीडबॅक मिळाली आहे की पाऊस असतानाही आम्ही ते पूर्ण करू, हा ना.
साहेब,
पाऊस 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 जास्त झाल्यामुळे पंढरपुरात पार्किंगची जागा आहे त्या फुल पाण्यात भरल्या, गटरातनं पाणी ते नदीत वाहतंय.
ते सीओ साहेब कुठे आहेत?
वारीमध्ये ऐन वारीमध्ये
तो मला वाटतं तो काम झालाय ना, जे चंद्रभागा तुमच्या गट गटरचा तो कम्प्लीट झालाय ना. सीओ सीओ साहेबांचं म्हणणं आहे की ते दोन दिवस अगोदरच ते कम्प्लीट झालं आहे, तरी सुद्धा एक वेळी ना ते बघून घ्या परत कम्प्लीट झालं आहे. तुम्ही बघितलं आहे काय?
हो, बघितलं.
हां, एक वेळी पुन्हा बघून घ्या. त्यांचे पत्रकार बांधवांचे म्हणणं आहे.
पाणी साठतंय
प्रदक्षिणा मार्गावर
प्रदक्षिणा मार्गावर ना, प्रदक्षिणा मार्गावर ते ऑलरेडी चर्चा झाली आहे. त्यामध्ये आम्ही एकच चेंबर मला वाटते त्या ठिकाणी दिलं आहे, तुम्ही चार करणार मला वाटतं, चार चेंबर आम्ही करणार. तर त्यावेळी ते पाणी साठत यावेळी होणार नाही. ते पालखी मार्गचे जे पदाधिकारी होते ना, त्यांनी पण ही मुद्दा हे मुद्दा उपस्थित केला होता, तर त्याप्रमाणे ते चेंबर वाढणार, हा ना.
पार्किंगच्या जागेत चिखल चिखल
एक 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 करून हां,
पासष्ट एकर पार्किंग मध्ये चिखल होऊ शकतो, गाड्या वगैरे थांबणं किंवा लोकांना चालणं, त्यासाठी काही उपाय?
मुर्मीकरणचे आहे ना आमच्या, मुर्मीकरणचे आहे ना.
त्यामुळे काय होतं की गाड्या रस्त्यावर थांबतात, ट्रॅफिक पूर्ण ब्लॉक होतंय.
अच्छा,
सिमेंट कॉन्क्रीटचं
तुमच्या पैंसठ एकर मध्ये सिमेंट कॉन्क्रीट हे आहे का?
पार्किंग
जुना आराखडा.
गजानन महाराजांच्या शेजारची जी पार्किंग आहे.
हो, चला ठीक आहे, काम करू. हे विषय पण आम्ही लक्षात ठेवू, हा ना. आणि एक वेळी हे बैठक संपल्यानंतर आम्ही त्यावर काहीच मार्ग लावू, हा ना, त्याचे पण मार्ग काढू. ठीक आहे.
चौकामध्ये वार आपले गजानन महाराज मठाजवळ सगळे वारकऱ्यांची गर्दी असते वारीमध्ये, तिथं वारीत मांस भाजलं जातं, मच्छी भाजली जाते, मटण भाजलं जातं, ती वारीत पुरतं तर ते बंद झालं पाहिजे.
नाही नाही, ते प्राण साहेबांना मी ऑलरेडी सूचना दिल्या आहे, त्याप्रमाणे ते आदेश काढतील यावेळी, हा ना. त्याप्रमाणे यावेळी तसं होणार नाही. प्राण साहेब तुम्ही थोडा लक्षात घ्या, सगळे ते बंद करा. नाही नाही, अंमलबजावणी यावेळी होणार, काहीच हरकत नाही. तुम्ही ऐका ना, तुम्ही स्वतः यावेळी ना तर व्यक्तिगत लक्ष देऊन ते अंमलबजावणी झाली पाहिजे. स्क्वॉड करण्याने सगळे हे करा, ठीक आहे. एफ आय आर करा त्यामध्ये जर नाही झालं तर. हां
जी. वारीमध्ये फूड पॉयझनिंगचे प्रकार पंढरपुरात घडतात.
नाही, त्यामध्ये तुमच्या जे फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनचे हे आहे त्यांचे ॲक्च्युली एक प्रॉब्लेम काय की त्यांचा थोडा मॅनपॉवर थोडा कमी आहे जिल्ह्यामध्ये. यावर्षी आम्ही त्यांना सूचना दिल्या आहे की बाकी जे जिल्हे आहेत त्यामधून तुम्ही मॅनपॉवर पूल करा आणि तुम्ही पण सरप्राईज इन्स्पेक्शन करा. दुसरा त्याचा असा भाग आहे की त्यामध्ये जनजागृतीची पण आवश्यकता आहे, कारण बरेचदा जे मठवट आहेत त्यांच्याकडून ते हे भेटते, बरोबर. त्यांना थोडं हे जनजागृती करण्याचे आमच्या एक प्लॅनिंग आहे की तुम्ही जे देत आहे लोकांना, असं नाही झाला पाहिजे की तुम्ही दिला आणि त्यावर लोक आजारी पडले. तर हे दोघं मतलब भाग आहे. एक आमच्या जे सरप्राईज इन्स्पेक्शन आणि कारवाईचा भाग आहे आणि दुसरा जनजा जनजागृतीचा भाग आहे, तो पण आम्ही नियोजनात घेतला आहे. ते वेळेवर आता तर एक महिना आहे तुमच्या बारीमध्ये, पण दहा पंधरा दिवस अगोदर आम्ही ते सगळे ते सुरू करू ना, तुम्हाला तो दिसेल तो, हा ना.
साहेब, ज्या ठिकाणी रिंगण सोहळा होते तिथं भरपूर चिखल होईल आता, त्यासाठी काय वेगळं नियोजन काय?
नाही तर सगळे जे रिंगण सोहळा आहे ना तुमच्या, त्या ठिकाणी मुर्मीकरण करण्याचे आमचा प्लॅन आहे. त्यामध्ये कसं असते की शासनाकडून पण अनु अनुदान आम्हाला भेटते. तुम्हाला सर्वांना सर्वांना कल्पना आहे की नगरपालिका पंढरपूरला पाच कोटी रुपये अनुदान भेटते आणि जिल्हा परिषदला पाच कोटी भेटते. बाकी तुमचे अकलूज, नात नातेपुते, माळशिरस हे सगळे जे जागा आहे तिथे पण पालखी तळ पण आहे आणि काही काही ठिकाणी तुमच्या रिंगण सोहळा पण आहे. त्यासाठी आम्ही यावेळी अनुदान मागणी केली आणि जिल्हा परिषद आणि नगरपालिका पंढरपूरला त्यांच्यासाठी पण वाढीव अनुदानची मागणी केली आहे आणि बहुतेक ते मंजूर होईल. ते एक वेळी ते अनुदान आम्हाला मिळालं ना तर त्यामधून आम्ही मुर्मीकरण नक्की करू. आणि जसं मी सा ऐकाय ना, जसं मी सांगितलं की अनुदान मिळाल्यावर आम्ही नक्की करू, पण मुर्मीकरण असा काम आहे की आम्ही डी पी डी सीमधून नाही करू शकतो, तो योग्य नाही आहे.
किती मागणी?
ते शासनकडूनच अनुदान मिळालं पाहिजे. आता शासनला आम्ही किती एक्झॅक्ट स्पेसिफिक मागणी केल्या ते मी शासनलाच त्यांच्यासोबत पाठपुरावा करणार, ते पत्रकार परिषदमध्ये सांगणे ते बरोबर होणार नाही. पण वाढीव मागणी जिल्हा परिषद आणि नगरपालिका दोघांसाठी आम्ही केलं आहे, हा ना.
गेल्या वर्षी तर नगरपालिकेचं अनुदान
पंढरपूरचं अनुदान थकलंय
पाच
राहिलेलं
मागच्या वर्षी.
कोटीचं पाठीमागचं थांबलं.
गेलं पाच कोटी दहा कोटी गेल्या वर्षी दिले ते सी एम साहेबांनी घोषणा केली होती, ते
हम्म, हम्म,
वाढीव दिले
ते दिलेच नाही अजून गेल्या वर्षीचा अनुदान.
सर, मागे आपल्याला दहा कोटी मिळणार या
हं.
हम्म, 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 हम्म,
अनुषंगाने सूच सी एम साहेबांनी सूचना केल्या होत्या, पण आपल्याला पाच कोटी आलेले आहेत.
केली होती.
हम्म,
आपण एक्स्ट्रा काही काम केलेलं आहे,
पाच आहे.
हम्म.
त्यांचं थोडं देणी बाकी आहे, तोच विषय त्यांचा आहे.
हा, नाही, त्यांचे म्हणणं आहे की दहा कोटी मिळाला होता मागच्या वर्षी.
दहा कोटीची घोषणाच केली होती, काय पण केली
जाहीर केलं कोटी.
घोषणा केली.
हां, ते त्याबद्दल आता बघा, ही माझी पहिलीच वारी आहे, त्या मागच्या वेळी काय झालं त्याबद्दल मला कल्पना नाही आहे.
होती ते.
आमची त्यासाठीच मागणी आहे ना की यावेळी आम्ही ऑफिशियली मागितलं आहे की आम्हाला तुम्ही थोडा वाढीव मागणी द्या.
टोटल जिल्ह्यासाठी किती मागणी असेल? पंचवीस
ते मी शासनाला बोलतो ना त्यांच्यासोबत, ठीक आहे ना.
साहेब, हे हे जे वा या
साहेब, मंदिर मंदिराच्या बाजूला गेल्या
म्हणजे तरी महत्वाचं आहे ना.
एक मिनिट, एक मिनिट या
वाढीव मागणी केली आहे, है ना.
वीस कोटी पंचवीस कोटी असं
<laughs> तो राहू द्या आता.
साहेब, यात्रा कालावधीमध्ये कोट्यवधीचं अनुदान येतं, पण आता मागच्या वेळेला आरोग्याबाबत ते डोम वगैरे उभारले होते,
हां.
डोम केलं.
हम्म.
तिथं तीस चाळीस लोक फक्त यायची, पण त्याचा खर्च चाळीस चाळीस लाख रुपये होत होता. हे सगळं शासनाचे पैसे वाया जातात.
आरो महाआरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर.
पण काम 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 सुद्धा जे होते होते आपले काय आता रस्त्याचे काम आठ दिवसापूर्वी झाले, सगळे खड्डे प्रदक्षिणा मार्गावर पूर्ण परत खड्डे पडले, हे
एक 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 करून बोला ना.
पाऊस पडला
हम्म.
सगळे कागदावर काम होते, योग्य काम होत नाही.
पैसा वाया जातो.
आपण आवर्जून त्यामध्ये लक्ष घालावं.
नक्की नक्की नक्की. यावेळी यावेळी
थर्ड पार्टी
आणि
जसं तुमच्या मतलब बरेच पत्रकार बांधवांचे तो म्हणणे आहे की मतलब बरेच काम ते कागदावर आहे पण ते ॲक्च्युली अंमलबजावणी नाही झाली आहे. पण यावेळी एस डी एम आणि सी ओ साहेब ते स्वतः प्रत्येक गोष्टीवर लक्ष देऊन माझे सुपरविजनच्या खाली आम्ही आमचे हेच प्रयत्न राहील की जे कागदावर झालं आहे ते ॲक्च्युली ग्राउंडवर इम्प्लिमेंट झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रत्येक प्रकारची काळजी आम्ही घेऊ.
मागच्या वेळेला ते मुख्यमंत्र्यांनी स्वतः ते निदर्शनास आणून दिलं होतं, ते गावच्या पंढरपूरची बदनामी होती सर त्यामुळे.
बघितल्यानंतर
बरोबर.
तर तुम्ही थोडं
नाही, नक्की नक्की लक्ष देऊ, लक्ष देऊ, लक्ष देऊ आम्ही यावेळी लक्ष
दर्शन रांगेचं दर्शन रांग पुढं पण पुढे नसते, पुढं ही नसतं म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजच्या पुढच्या बाजूला लाईट नसते किंवा ते मुरमीकरण केलेलं नसतं.
ओके ओके
त्या बाजूला पण तेवढं लाईटिंग.
ठीक आहे, आम्ही यावेळी नियोजन करू त्याप्रमाणे. लाईटिंगच्या आणि मुर्मीकरणचा प्रश्न आहे ना, थोडी नोट करून घ्या.
चिखल राहतो ना दर्शन
हा ना, आम्ही हे करू. ठीक आहे.
वारकऱ्यांच्या काय सर प्रमुख सूचना आजच्या बैठकीत काय?
आता वारकऱ्यांना मतलब वारकऱ्यांचे प्रमुख तुम्ही सूचना त्यांचे त्यांच्याकडून त्यांच्याकडून हेच होता की मेन तुमच्या जे मुख्य जे रस्ते आहेत पालखी मार्ग हा ना, त्यांच्याबद्दल होता की सगळे जे रस्ते दुरुस्त करून घ्यायचे. वेडापूरबद्दल मी सांगितलं तुम्हाला, आणि जे पालखी तळ आहे तिथे थोडा मुर्मीकरण, नाली मतलब ड्रेनेजच्या सोयीसुविधा आणि एक्स्ट्रा टँकर आणि एक्स्ट्रा टॉयलेट हेच त्यांची मुख्य मागण्या होत्या. आणि हां, गॅस सिलेंडरबद्दल होता की गॅसचे थोडा पुरवठा केला पाहिजे. त्यांची एक अजून एक मागणी होती की प्रत्येक जे दहा मानाचे पालखी आहेत त्यांच्यासोबत एक नोडल अधिकारी तुम्ही नेमा की त्यांच्यासोबत ते ते लोक बोलतील हा ना, आणि ते लोक आम्हाला सुचवतील. त्याप्रमाणे आम्ही नेमणूक करणार हा ना. क्लास वन अधिकारी चांगले अधिकारी आहेत, त्यांची आम्ही नेमणूक, जबाबदार व्यक्तीची नेमणूक प्रत्येक पालख्यासोबत आम्ही नोडल ऑफिसर हे करून देणार आणि त्यांची एक वेगळी त्यांचे कोऑर्डिनेट करून देणार की ह्यांचे जर फोन आला तर तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या मदत करून घ्यायच्या.
विद्युतीकरण कुठे करणार? विद्युतीकरण तुम्ही कुठं आहे पालखी मार्गावर करणार आहे का पासष्ट एकर आणि
विद्युतिक विद्युतीकरण तो लाईटिंगचा आहे. आता जसं मी सांगितलं ते आमच्या फक्त प्लॅनिंग आता सुरू आहे, कारण तो थोडा किती शक्य आहे, पैंसठ एकरमध्ये किती शक्य आहे, प्रमुख मार्गवर किती शक्य आहे, वालवंटवर किती शक्य आहे, हे सगळे गोष्टी थोडा लक्षात घेऊन आम्ही हे करणार. तर त्यामध्ये आता आम्हाला दहा दिवसमध्ये आम्ही पण तुम्हाला आता मी पण तुम्हाला सांगू शकणार नाही की कुठे आम्ही काय करणार, कारण आमच्याच ठरला नाही आहे ना. त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला नक्की हे करू, कारण पंढरपूर मी प्रत्येक दहा पंधरा दिवसात येणारच हा ना, प्रत्येक दहा दिवसात तर येणारच आणि प्रत्येक विजिटच्या नंतर मी प्रेस पत्रकार परिषद घेतोच, त्यामध्ये तुम्हाला मी सांगू की कुठे काय हे आहे. ठीक आहे.
वारकरी भाविकांसाठी महत्वाचा विषय असा आहे, विठ्ठल कारखान्यावर विठ्ठल कारखाना आपल्याकडे नऊ किलोमीटर आहे, तिथं ती बस स्थानक जास्त आहे.
जी.
वारकरी भाविक नगर किंवा अहमदनगर बाहेरच्या जिल्ह्यातून येणारा तिथे येतो, तो येतो शंभर रुपये मध्ये, पण तिथून रिक्षा ऑटो रिक्षा जी चालतात तिथं ते रिक्षा दोनशे रुपये मागतो पंढरपूर शहराजवळ यायला. तर ह्याच्यावर काहीतरी झालं पाहिजे.
किंवा
कारण काय बस स्थानक नऊ किलोमीटर तो गावाकडून येणारा वारकरी येतो का शंभर रुपये मध्ये, आणि इथं आल्यानंतर त्याला बस स्थानकापासून पंढरपूरमध्ये यायला दोनशे रुपये लागतात.
हो. बरोबर. त्याप्रमाणे तुमच्या सूचनाप्रमाणे ना आम्ही आर टी ओला एक वेळी सांगू की त्यावर थोडा हे करायला, कारवाई करायला. ठीक आहे. सगळे सगळे मिनी बस, टेम्पो, रिक्षा सगळे बद्दल आम्ही आर टी ओला सांगतो की त्यावर थोडा वॉच ठेवायला. हे थोडं प्रांत साहेब नोट करून घ्या, मुद्दा महत्वपूर्ण मुद्दा आहे. नाही नाही नक्की आम्ही आर टी ओला सांगू.
दर तर लावावे.
दर तरी लावावा किंवा महामंडळाचे एक दहा दहा बसेस जरी ठेवल्या तरी चांगलं आहे.
जी ठीक आहे, आम्ही बघू आम्ही बघू कसं काय करायचं. नक्की नक्की.
चालता येत नाही अशी परिस्थिती असते. याच्यामध्ये हे ऑटो रिक्षावाले फार पैसे
नाही नाही प्लॅनिंग प्लॅनिंगमध्ये घेऊ आम्ही तो मुद्दा आणि हे करू त्याबद्दल.
जे अतिक्रमण जे आहे म्हणजे मंदिराच्या बाजूने आणि छोटे छोटे विक्रेते रोज बसतायत, त्यामुळे येणाऱ्या भाविकांना काय रस्ता अरुंद होतो.
हो.
वीस फुटाचा रस्ता राहिला.
दुकानदारांनी अतिक्रमण पहिलेच केले आणि आता बसणारे वेगळे हाती वेगळे गाडी वगैरे, त्यामुळे भाविकांना
अक्षरशः वीस पंचवीस फूट रस्ता राहिला.
ते-
म्हणजे रोज तिथं अतिक्रमण आहे आणि लोकांना येण्याचा त्रास होतोय.
मंदिरापासून सात फूट इकडं आणि तिकडून पाच सात फूट,
म्हणजे दोन माणसं जाऊ शकतात
त्यामध्ये ना ते या विषयाबद्दल सर्व जे मानाचे पालखी होते त्यांचे पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी ही मुद्दा उपस्थित केले होते. आम्हाला पण लक्षात आला तो मुद्दा. तर त्याप्रमाणे सी ओ साहेबांना आम्ही सूचना दिल्या आहे की थोडा एक स्ट्रिक्ट डिमार्केशन करून घ्यायचे की हे लाईनच्या पुढे ते जे टेम्पररी तुमचे तात्पुरती स्वरूपाचे जे गाडे आणि शॉप्स असते ते हे लाईनच्या पुढे नाही आले पाहिजे.
साहेब, पूर्वी बसून देत
ऐका ना, ऐका ऐका ना ऐका पण त्याचा दुसरा भाग असा आहे की ते लोकांची उपजीविका पण आहे, त्याबद्दल आम्ही त्याकडे आम्ही दुर्लक्ष नाही करू शकतो आणि हेच सर्वात मोठी त्यांची कमाईचा वेळ आहे. तर आम्हाला एक थोडा बॅलन्स त्यामध्ये ठेवावे लागेल. असं नाही झाला पाहिजे की त्यांच्यावर आम्ही अन्याय केला, कारण अन्याय झाला तर तुम्हीच तुम्हीच आम्हाला सांगणार. ऐका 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 ना ऐका ऐका ना ऐका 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 तर त्यासाठी ऐका ना ऐका ऐका तर त्यासाठी तोच मी सांगतो की आम्ही डिमार्केशन करून देतो यावेळी की हा लाईनच्या पुढे तुम्हाला नाही पाहिजे. आणि थोडं सी ओ साहेब त्याच्या ना चांगला थोडा कडक अंमलबजावणी करा.
प्रदक्षिणा मार्गावर प्रदक्षिणा मार्गावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला मध्ये सुद्धा बसायला
नाही ठीक आहे, या यावर यावेळी ना आम्ही त्यावर लक्ष देऊ. ठीक आहे, थोडा त्यावेळी ना चांगला थोडं कडक अंमलबजावणी करू. प्रांत साहेब तुम्ही आणि एस डी पी साहेब मिळून थोडं सहकार्य करा.
एकादशीला टू व्हीलर फोर व्हीलर त्या प्रदक्षिणा मार्गावर फिरतात, प्रदक्षिणा सुद्धा मारतायत ना वारकरी एकादशी दिवशी.
ओके ठीक आहे, त्यावर पण आम्ही हे करू, कारवाई करू.
पात्रात साहेब वाळूचे खड्डे पडलेले ते अंदाज पाण्याचा वारकरी
हो, नाही त्या ते सगळे ते हे करा, व्यवस्थित करावं लागेल. हो तहसीलदारांनी तुम्ही प्रांत साहेब त्यावर थोडा जे गड्डे वड्डे पडले आहे ना त्याप्रमाणे थोडं लेवलिंग करण्याची
पाणी वाढू शकते पाऊस असल्यामुळे.
हो ठीक आहे, त्याबद्दल आम्ही काळजी घेऊ.
फलक जरी लावले तरी
नक्की नक्की नक्की.
जरा वाढवा म्हणून कॅपॅसिटी
एकादशीला लाईट जाते,
दशमीला हमखास जाती मंदिर परिसरातली सगळा
बरोबर. त्या आमची जी बैठक झाली होती ना त्यामध्ये ही सूचना दिली आहे आणि त्यांच्या आम्ही थोडा डिटेल आढावा घेऊ की तुम्ही कुठे डीपी कुठे सब काय काय तुमच्या नियोजन आहे. ते आम्ही त्यांच्याकडून आढावा घेऊ. नक्की नक्की नक्की
अंडरग्राऊंड त्यांना ही सापडत पण नाही.
नक्की.
सर, आता एवढा पाऊस आहे, त्या पावसात डांबरीकरण करणं योग्य आहे का? तरी सुद्धा इसबावी परिसरात डांबरीकरणाची कामं चालू आहेत.
ओके चला ठीक आहे, नोट करून घ्या.
काम थांबवतो, काम थांबवून देतो जर असं काही चालू असेल.
ठीक आहे, थांबून घ्या.
कामाची क्वालिटी मेंटेन एवढी काळजी घेतो.
ठीक, क्वालिटीच्या बद्दल
महिला भाविक जे वारीच्या काळात स्नान करतात तर त्या महिलांना चेंजिंग रूमची काय सोय नाही, तर तात्पुरत्या स्वरूपात कपड्याची वगैरे जर तुम्ही केली सोय व्यवस्थित तर महिलांना आधी ते सोय
करा का ते
नाही बघा, यामध्ये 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 ना प्रत्येक वर्षी प्र ऐका नाही यामध्ये ऐका ऐका यामध्ये प्रत्येक वर्षी मंदिर समितीकडून ते चेंजिंग रूमच्या नियोजन ते लोक करतात. पण त्यामध्ये कसं आहे की आम्हाला पोलीस प्रशासनला पण त्यांचे पण मत घ्यावे लागते. असं नाही झालं पाहिजे की आम्ही नियोजन केलं त्यानंतर पोलीस प्रशासनाने सांग मंदिर समितीने नियोजन केलं त्यानंतर पोलीस प्रशासनाने सांगितलं की नाही एवढा जगा तुम्ही इथे इथे या ठिकाणी नाही करू शकतो. तर यावर्षी शेडके साहेब, मी आणि एस पी साहेब स्वतः बसून ते स्पॉट डिमार्केट करून देणार की कुठे कुठे चेंजिंग रूम असला पाहिजे आणि चेंजिंग रूमच्या जे क्वालिटी आहे त्याबद्दल त्यांना सांगितलं की ते व्यवस्थित असला पाहिजे आणि ते साईनेज असला पाहिजे, लोकांना कळला पाहिजे की हा चेंजिंग रूम आहे आणि त्याची संख्या पण आम्ही वाढवू. तर यावर्षी ते होईल, त्याबद्दल जास्त हे नाही, या वारीमध्ये तो होईल, है ना.
साहेब, आमचा एक पत्रकारांचा एक विषय होता की आम्हाला आषाढी यात्रेला प्रत्येक वेळेला एकादशी दिवशी आपदा होते, तर पाच कार्तिकेला जशी दिली होती तशी केलं तर बरोबर मंदिरात.
मंदिरात एंट्री
ओके
सीएम साहेबांचा कार्यक्रम
मुख्य कार्यक्रम असतो आम्हाला.
सत्काराच्या तिथं
पूजेला नाही, फक्त कार्यक्रमाला जर उपस्थित
ओके.
साहेब रुक्मिणी मातेकडे गेल्यानंतर तरी आत घ्यावं.
हा.
चलो ठीक आहे, एक वेळ मी थोडा प्लॅन आता आता मी काहीच कमिटमेंट करत नाही, थोडा मी एक वेळ त्यांच्यासोबत बसून थोडा प्लॅनिंग करून सांगतो तुम्हाला, ठीक आहे.
फार गोंधळ चेंगराचेंगरी होते.
तर ते घाटाचं काम केव्हा चालू होईल का बंद आहे? नदीवरची घाटाचं जे काम
नाही, नदीवरचे जे घाट होतं त्यामध्ये मला वाटतं की ते जे घाटचा एक भाग कोसळला होता ना, त्यानंतर ते डिझाईन डिपार्टमेंट म्हणजे सी डी ओकडे ते गेला परत आणि त्यांचे काही सुझाव आहे की हे चुनाच्या ऐवजी तुम्ही सिमेंटचा वापर करा आणि जे तुमच्या हे आहे जे त्याच्या पिलर आहे ते एकदम हार्ड स्ट्रेटापर्यंत आणून घ्या, मतलब त्याला थोडं मजबूत करा. त्यासाठी आता ते आता त्यांचे डिझाईन परत रिवाईज होत आहे, ते डिझाईन आल्यानंतर ते पुन्हा ते पूर्ण काम सुरू होईल. हो, पण नाही, जे पहिले काम झालं आहे त्याबद्दल मला आता सांगता येणार नाही. ते डिझाईन डिपार्टमेंट ते सी डी ओ आहे ना त्यांच्याकडून ते येईल की पहिले जे ऑलरेडी मला वाटतं पाचशे ब्याऐंशी मीटरपैकी तीनशे सत्तर मीटरचं काम झालं आहे, तर तीनशे सत्तर मीटरमध्ये काय सुधारणा करायची आणि जे शिल्लक दोनशे बावीस मीटर आहे त्याबद्दल काय करायचे हे ते सी डी ओचे डिझाईन डिपार्टमेंट ठरवेल ठरवेल आणि त्यांच्याकडून आता तो आला नाही आहे, ते आल्यावर ते नंतर ते कॉस्ट एस्टिमेट आणि सगळे काम ते होईल, हा ना. तर त्यांच्याकडे आता तो प्रलंबित आहे.
यात्रा काळात साहेब आर्थिक भार थोडा मंदिर समितीने बी थोडासा हातभार लावा.
कुठल्या गोष्टीमध्ये?
विकास कामामध्ये.
ओके, नाही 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 मंदिर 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 मतलब माझ्या तर आता फक्त कार्तिकी वारीचा अनुभव आहे मागच्या वर्षीचा.
थोडंसं
मंदिर समितीकडून खास कर औसेकर महाराजकडून आणि शेळके साहेबांच्याकडून आम्हाला पूर्ण प्रतिसाद भेटला होता, त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या दुमत नाही आहे आणि मला खात्री आहे की यावेळी पण भेटेल, त्याबद्दल काहीच नाही आहे. बरेच कॉर्डिनेशनच्या प्रॉब्लेम्स असतात हा ना, पण ते आम्ही वारंवार माझ्या आणि माझ्या आणि औसेकर महाराजचं खूप चांगला कॉर्डिनेशन आहे, तर सगळे गोष्टी आम्ही बसून क्लिअर करू, ठीक आहे.
काय त्यांचं खजिनदारच कोण नाही, खजिनदार कोण?
ठीक आहे.